कन्या राशी, राज्य, सत्ता आणि गूढ संकेत, जीवनात येणारी 10 निर्णायक क्षण. प्रवास आता बदलणार आहे. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कधीकधी आयुष्य अचानक थांबतं, जसं सगळं चालू आहे, पण काहीतरी अदृश्य शक्ती आपल्या आयुष्याच्या सुकाणूवर हात ठेवते. कन्या राशीचा सध्या असाच एक काळ सुरू आहे, जिथे गोष्टी दिसतात तशा नसतात आणि वाटतात त्यापेक्षा मोठ्या असतात. या राशीचा प्रवास नेहमी शिस्त, समर्पण आणि विश्लेषणाच्या वाटेवरून झाला, पण आता ती वाट बदलते. ही फक्त दिशा नव्हे, संपूर्ण मार्गच बदलणार आहे. कन्या राशीची अधिष्ठात्री शक्ती बुध हा विचार, युक्तिवाद, सुसूत्रता आणि काटेकोरता यांचा प्रतिनिधी असतो. पण जेव्हा ब्रह्मांडीय शक्ती गूढ संकेतांनी तिच्याशी संवाद साधतात, तेव्हा बुद्धीचा अंमल संपतो आणि आत्मबोधाचा आरंभ होतो. आज आपण कन्या राशीच्या जीवनातील 10 निर्णायक क्षणांची चर्चा करणार आहोत, जे तिच्या आयुष्यात राज्य, सत्ता, संपत्ती, गूढ शक्ती आणि आत्मविकास घेऊन येतात. ही क्षण केवळ घटना नाहीत, तर ते नियतीचे संदेश आहेत, ब्रह्मदेवानी खास तुमच्यासाठी पाठवलेले. तुमच्या आयुष्यातील अनेक अनुत्तरित प्रश्नांचे उत्तर या 10 क्षणांमध्ये दडलेलं आहे. कोणत्या वळणावर सत्ता मिळेल? कोणत्या क्षणी विश्वासघातातून साक्षात्कार होईल? आणि कोणता योग तुम्हाला गूढ शक्तींचा अनुभव देईल? या सर्व प्रश्नांची उत्तरं आता तुमच्यासमोर उलगडणार आहेत. कारण कन्या राशीचा प्रवास आता फक्त अनुभवाचा नाही, तो सत्तेचा, आत्मजागृतीचा आणि नियती बदलण्याचा प्रवास ठरणार आहे. कन्या राशीच्या जीवनातील 10 निर्णायक क्षण. प्रवास आता बदलणार आहे. 1. स्वतःसाठी उभं राहण्याचा पहिला क्षण. स्वराज्याची पहाट. आजवर अनेक लोकांसाठी तुम्ही काम केले, निर्णय घेतले, त्यांची चूक झाकली, त्यांचं भलं केलं. पण एक दिवस असा येतो जिथे तुमचं स्वतःचं अस्तित्व, मत आणि निर्णय यांचीच किंमत कमी केली जाते. हा क्षण म्हणजे आत्मशक्ती जागृत होण्याचा क्षण. तुम्ही पहिल्यांदाच होय, आता मी माझ्यासाठी जगणार हे म्हणता. हा क्षण राज्य उगमाचा असतो, आतला राजा जागा होतो. 2. अंतर्मनातून येणारे रहस्यमय संकेत. गूढ सत्ता प्रकटते. तुमच्या स्वप्नात, ध्यानात किंवा अचानक विचारांमध्ये काही ठराविक संकेत, आकृती, आवाज, शब्द यांचा अनुभव येतोय का? हा क्षण म्हणजे ब्रह्मदेव तुमच्याशी थेट संवाद साधत आहेत, कारण आता तुम्ही गूढ शक्तींसाठी तयार आहात. ही संकेत सत्तेच्या नव्या दालनांकडे जाणारी की आहेत, यांचा अर्थ शोधणं गरजेचं आहे. 3. जेवरांमध्ये लपलेली फसवणूक. विश्वासघाताचा धक्का. ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला होता त्याच्याकडून फसवणूक होते. हा क्षण अत्यंत वेदनादायक असतो, पण त्यातूनच तुम्हाला स्वतंत्र सत्ता प्राप्त होते. कारण जेव्हा सर्व खोटं उघड होतं तेव्हाच खरं स्वत्व जागं होतं. हा अनुभव तुम्हाला राजकारण, लोकधर्म आणि सत्ता कौशल्य शिकवतो. 4. ग्रहांच्या कृपेने मिळणारा राजयोग. भाग्याचं द्वार उघडते. 2025मध्ये कन्या राशीवर गजलक्ष्मी, चंद्राधियोग किंवा बुधादित्य किंवा धर्मकारक गुरु शुक्र संयोगाचे योग आहेत.
हे योग रचनेनं तुम्हाला सरकारी पद, व्यवसायात मोठा टप्पा अथवा वारसा, अचानक संपत्ती यासारख्या सत्ता संपन्न गोष्टी प्राप्त करून देतील. हा क्षण तुम्ही कोण आहात याचा नवा परिचय घडवतो, जगासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. 5. अनपेक्षित संपत्तीचं उगम, पूर्वजांचा आशीर्वाद स्वरूपात परटणं. एखादा हरवलेलं कागदपत्र, एखाद्या जुन्या जागेचं मूल्य वाढणं, एखाद्या संपत्तीचा हक्क. या क्षणांमध्ये पूर्वजांचा आशीर्वाद किंवा काही वेळा पूर्वजन्माची फळं असतात. हा क्षण सत्ता हक्काने मिळवण्याचा असतो, पण यामागचा गूढ दृष्टिकोन हे सगळं आधीच ठरलेलं होतं याची जाणीव करून देतो. 6. सत्तेपासून दूर राहण्याचा मोह, पण तीच खरी परीक्षा. काही वेळा सत्ता समोर असते, पण कन्या राशीचा संयमी स्वभाव त्याकडे पाठ फिरवतो. मला हवंच नाही, हे माझं क्षेत्र नाही असं वाटतं, पण प्रत्यक्षात ब्रह्मांड तुमची परीक्षा घेतंय. तुम्ही त्या सत्तेसाठी पात्र आहात का यांची चाचणी ही आहे. ही संधी जर चुकली तर ती परत यायला खूप वेळ लागतो. 7. उच्चस्थानावरील व्यक्तीशी जोडले जाणे, राजशक्तीशी संबंध. या क्षणात तुम्ही एखाद्या मोठ्या व्यक्तीशी, संस्था, नेता, सरकारी पातळीवरील यंत्रणेशी जोडले जाता. तुमच्या हातात अधिक अधिकार, निर्णय क्षमता, लोकांवर प्रभाव निर्माण करण्याची संधी येते. पण यामागे एक गूढ नियम असतो, तुमच्या आत्म्याची पातळीसुद्धा तेवढीच शुद्ध पाहिजे, अन्यथा सत्ता उलटते. 8. आध्यात्मिक सत्ता, गुरुचा आशीर्वाद आणि अंतर्बोध. कन्या राशीच्या कुंडलीत नवम भाव आणि गुरुची स्थिती अत्यंत प्रभावीशाली असेल तर तुम्हाला एखादा साधू, गुरु, योगी किंवा अलौकिक साधना योग्य वेळी लाभते. हा क्षण तुमचं मनोगत पूर्ण बदलून टाकतो. तुम्ही राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक सत्ता मिळवल्यानंतर सुद्धा ही आध्यात्मिक सत्ताच खऱ्या अर्थाने तुम्हाला संतुलित ठेवते. 9. समाजात मान, सन्मान आणि नेतृत्व, प्रतिष्ठेचं शिखर. कन्या राशीचा जातक जेव्हा सत्य, सेवा आणि प्रामाणिकपणाने काम करतो तेव्हा लोक स्वतःहून त्याला पुढे आणतात. तुमच्यावर सोपवलेली जबाबदारी, मंच, पुरस्कार अथवा समाजातलं स्थान हे तुमच्या राज्यस्थापनेचा प्रत्यक्ष पुरावा ठरतो. हा क्षण अत्यंत पवित्र पण जबाबदारीने भरलेला असतो. 10. सर्व काही संपल्यासारखं वाटणं, पण तिथेच नवजीवन उगम पावतं. एखादी फसलेली नाती, आर्थिक नुकसान, मानसिक खच ही एक प्रकारे मृत्यूची अवस्था असते. पण याच वेळी ब्रह्मदेव तुमचं जुनं आयुष्य संपवून नव्या नियतीकडे ढकलतात. हा क्षण शून्यातून सत्ता निर्माण करण्याचा असतो आणि हाच तुमचं भविष्य घडवतो, अदृश्य हाताच्या संपूर्ण संरक्षणासह. हे सर्व क्षण नियतीने ठरवलेले, ब्रह्मदेवाच्या योजनेतील भाग आहेत. तुम्हाला फक्त त्यांचे संकेत समजून त्यांच्यावर कृती करायची आहे, कारण कन्या राशीचा प्रवास आता आत्मशोध, सत्ताप्राप्ती आणि गूढ उलगडण्याच्या दिशेने वळलेला आहे. विशेष संकेत. कन्या राशीच्या जीवनात सध्या घडणाऱ्या घटनांमागे काही दैवी, अदृश्य आणि गूढ संकेत कार्यरत आहेत, ज्यांना ओळखता आलं तर तुम्ही मोठ्या परिवर्तनाच्या दिशेने जाऊ शकता.
तुमच्यासाठी महत्त्वाचे संकेत. 1. वारंवार दिसणारे विशिष्ट आकडे, उदाहरणार्थ 5 वाजून 55 मिनिटे, 11 वाजून 11 मिनिटे, 777, हे देवाच्या उपस्थितीचे आणि नियती बदलण्याच्या क्षणाचे संकेत असतात. 2. स्वप्नातील जुने घर, बंद दरवाजे अथवा प्रकाशाचा उगम ही मागील जन्माशी संबंधित रहस्यांची उकल करण्याचे सूचक आहेत. आता काळ आहे स्वतःच्या कर्मसाखळ्यांची उकल करण्याचा. 3. अचानक एखादा वाक्य कुठेतरी ऐकू येणं, जे तुमच्या प्रश्नाचं उत्तर वाटतं, हे ब्रह्मदेवांद्वारे पाठवलेले स्पष्ट निर्देश असतात. तुमचं अंतर्मन ते ओळखतं. 4. हातात चाकू, डोळ्यांमध्ये अश्रू, बंद रस्ता, खालचे पाणी, उंच इमारत स्वप्नात दिसणे, हे सगळं तुमचं जीवन सध्या मोठ्या परीक्षेच्या टप्प्यावर आहे याचे गूढ चिन्ह आहेत. 5. एखादी वारंवार भेटणारी व्यक्ती, जी बोलकी नाही पण खूप काही सांगते, ती तुमच्या आत्मप्रबोधनाची खूण आहे. त्यांच्याशी संभाषण करा, कारण काही आत्म्यांची योजना तुमच्या मार्गावर पाठवली जाते. विशेष काळजी. कन्या राशीचा सध्याचा कालखंड अत्यंत निर्णायक असून सूक्ष्म चुकाही मोठ्या अडचणींमध्ये बदलू शकतात. त्यामुळे काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. टाळाव्यात अशा चुका. 1. शक्यतोवर सध्या कोणत्याही गोष्टीवर अंधविश्वास ठेवू नका, अगदी नात्यांवर सुद्धा. तुमच्यावर विश्वास ठेवून चाललेली फसवणूक ही सध्या शक्य असते. 2. सत्तेच्या जवळ जाताना अहंकार वाढू शकतो, तो गुप्त नाश घडवू शकतो. कन्या राशीला मिळणारी सत्ता ही सेवेच्या भावनेतून टिकते, अहंकारातून कोसळते. 3. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, विशेषतः पाचन, डोळे, कंबर आणि तणावजन्य विकार. ज्योतिषानुसार सध्या शत्रुस्थानातील ग्रह अस्वस्थता निर्माण करू शकतात. 4. संदिग्ध करार, व्यवहार किंवा साक्षीदार न घेता घेतलेले निर्णय टाळा. एखादं कागदपत्र आयुष्यभर भोग घडवू शकतं. 5. फक्त तुम्ही योग्य आहात हे सिद्ध करण्यासाठी इतरांना तोडफोड करू नका, कारण कन्या राशीचा आंतरिक गुण सत्य प्रकट करणं असतो, इतरांचा नाश करणं नव्हे. कन्या राशीच्या आयुष्यात सध्या सुरू असलेला काळ म्हणजे एका आदिम प्रवासाच्या शेवटीची आणि नव्या सत्तेच्या प्रारंभाची वेळ आहे. हे केवळ राजकीय किंवा आर्थिक सत्ता नाही, तर ते आहे आध्यात्मिक आणि आत्मिक सत्ता मिळवण्याचं द्वार आहे. या लेखात दिलेले 10 निर्णायक क्षण हे तुमचं जीवन कसं बदलू शकतं याचं स्पष्ट चित्र दाखवतात. तुमचे राज्य कुठे आहे ते बाहेर नाही, ते तुमच्या निर्णयांमध्ये आहे. सत्ता ही कधीकधी फसवणुकीच्या अनुभवातून जन्म घेते, कारण तिथेच खरी समजूत होते. गूढ संकेत हे वरून आलेले संदेशन आहेत, त्यावर दुर्लक्ष केलं तर नियती गोंधळते. तुम्ही जर योग्य वेळी योग्य निर्णय घेतले तर तुमचं आयुष्य 2025च्या शेवटी एक अविश्वसनीय परिवर्तन अनुभवेल. तुमचा प्रवास आता बदलणार आहे, पण तो कोणत्या दिशेने वळेल हे तुमचं अंतःकरण आणि संयम ठरवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.